Hello Siya.
Hello. हे काय आणि हे काय?
T V.
T V.
बरं आहे का?
बरं म्हणजे बापा तुम्ही
बापरे, मला आता असं वाटतं इथंच राहून जावं.
पण मारले तुम्ही तर.
हम्म.
गरम पाण्याचं
आणि
हे जोडीचं हे कपाट, हे संडास बाथरूम घेतलं डबल करून.
हा चालते अजून.
म्हणजे हे पण भांडं बसवलं खालचं आणि ते पण बसवलं. इकडं पण ते गरम पाण्याचं बसवलं.
छान केलं.
हॅलो गाईज, तर आता जे घर तुम्ही बघतायत ते आहे जीवन वाळुकर यांचं आणि तो माझ्या आत्याचा मुलगा आहे. तर आज आम्ही <clears throat> इथे माझ्या मुलीच्या लग्नाला आलो होतो, म्हणजे माझ्या चुलत भावाच्या मुलीचं लग्न होतं. ते लग्न आम्ही अटेंड केलं आणि आता आम्ही माझ्या आत्याच्या मुलाच्या घरी आलो आहे. तर खूप इन्स्पायरिंग स्टोरी आहे मित्रांनो, मी नक्कीच तुमच्यासोबत ही शेअर करणार आहे की कसं शून्यातून विश्व उभं केलं जातं. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माझ्या बाजूला बसलेला आहे हा मुलगा आणि त्यांनी कसं काय केलं आहे काय केलं हे मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. तर मी नक्कीच तुम्हाला ती स्टोरी शेअर करणार आहे, तर ब्लॉगला कंटिन्यू करा. हे बघा, ही माझी आत्या आहे. या आत्याने कसे दिवस काढले. शेणाचं सारवलेलं घर होतं, पत्र्याचं घर होतं. मी यायचो यांच्याकडे आणि आज हे जे बघताय तुम्ही हे सगळं माझ्या भावाच्या मेहनतीचं फळ आहे.
कॉमन संडास सगळ्यासाठी.
मग सोलार बनवून घ्यायचं ना.
सोलरसाठी मी केलं चौकशी, ते महाग म्हणतात, नकोच ते.
नाही नाही, आता सध्या मला वाटते तीन.
चहा घेत नाही. नाही. तर तुम्हाला मी आमच्या लहानपणीच्या गमती जमती सांगतो.
पप्पाचा.
लहानपणी अ, असे सायंटिफिक एक्सपेरिमेंट कंटिन्युअसली म्हणजे काहीतरी वेगळं नेहमी नवीन हा घेऊन यायचा. एकदा काय आपण अ, ते अ, दाराला जे होल असतं त्याच्यातून सूर्यप्रकाश येत होता, तो ती सूर्यप्रकाशाची किरण एका भिंगावर पडायची.
हम्म. लाईटमध्ये
हां, लाईटमध्ये घेऊन भिंगावर पाडून मग एक फिल्म त्या त्यावेळेला ती अशी फिल्म यायची, ती आम्ही हां, तर ते फिल्म लावून आम्ही ते प्रोजेक्ट करायचो असं भिंतीवर.
ह्या टी व्हीवर मोठं चित्र दिसायचं त्याच्यात. हम्म.
तर ते तसे एक्सपेरिमेंट, पुन्हा त्या सलाईनच्या बॉटल्सचे कंदील बनवणं, झुंबर बनवणं, अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे अशा नवीन नवीन गोष्टी तो करायचा नेहमी.
झुंबर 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 करून.
आणि आम्ही ते आम्हाला नेहमी कौतुक असायचं त्याचं की हे कसं म्हणजे त्याला जमतं कसं काय वगैरे. तर अशा बऱ्याच गोष्टी. ते जुनं घर आता नाही आहे, नाही तर दाखवलं असतं. पण मी अ, कशा प्रकारचं होतं त्याची एक इमेज मी नक्की टाकेल, तुम्ही बघा ते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल.
छोटं होतं, पाचशे स्क्वेअर फूट मध्ये.
हां, एकदम छोटं पाचशे स्क्वेअर फूटचं होतं. त्याच्यानंतरही मग एक घर होतं इकडे बाजूला, ते आता सध्या त्यांनी सेल केलं आहे, ते पण छोटंच होतं. मग आता त्याच्यानंतर हे असा हा आलिशान एक बंगला बांधला आहे. पण अ, मित्रांनो, प्रत्येकाला नाही का अ, यशच दिसतं पूर्णपणे डायरेक्ट असं की, पण त्या हां हां पण त्याच्या मागं काय स्ट्रगल आहे आणि कसं त्या माणसाने हे उभं केलं हे दिसत नाही.
म्हणजे पाठीमागचं काय ते नाही दिसत.
त्याच्यामुळे हे सांगण्याच्या मागचं कारणच हे, मी त्याच्यामुळे ही स्टोरी सांगतोय तुम्हाला की अ, एवढं सहजासहजी हे उभं नाही झालेलं, त्याच्या मागे त्यांनी खूप मेहनत केलेली आहे.
हो हो.
या प्रवासामध्ये असं नाही आहे की फक्त आर्थिक अडचणीच होत्या, फिजिकल चॅलेंज पण त्याला आले. त्याच्या एका पायाचं ऑपरेशन झालं होतं, ते हार्ड
म्हणजे बोन कॅन्सर होता.
बोन कॅन्सर झाला होता. तर त्या पूर्णच्या पूर्ण बोनच आपल्याला त्या पायातून काढायला लागला. आम्ही एक स्टीलचा रॉड बसवलेला आहे, तर पाय त्याचा गुडघ्यातून वाकत नाही.
जगातली आपली दुसरी केस होती.
हां, ही जगातली दुसरी केस असेल. आणि पण हां, आम्हाला त्याच्यातच हे आहे की की तेवढ्यावर ते भागलं आणि त्याला पुढं काही झालं नाही. म्हणजे तुला पुढं काही झालं नाही.
नाही नाही, काय इश्यू नाही.
हां हां, काही इश्यू झाला नाही. आणि ते फिजिकल चॅलेंज घेऊन पण हा माणूस कधी खचला नाही.
हिंमत
हां, याच्या मागं तो एकटा नाही आहे, ऑफकोर्स त्याची आई पण आहे.
आई आहे.
आईने असं सांभाळलं ना लेकराला, म्हणजे अ, म्हणजे आता माझ्याकडे शब्द नाही आहेत ते सांगण्यासाठी, की आता माझी आत्या असती तर ती रडली असती अक्षरशः, म्हणजे ते दिवस आठवले तर.
हो ना.
पण अ, म्हणजे अशा अशा गोष्टी झाल्यात की अ, तो पायामुळे तो म्हणजे खूप काही करू शकत होता. पायामुळे पण ते एक चॅलेंज झालं की तो थोडासा बॅकफुटला आला, पण तरी तो हरला नाही. त्यांनी मेहनत केली आणि तो काय करतो नेमकं हे सविस्तर आता तो स्वतःच सांगेल.
इन्कम टॅक्स इन्कम टॅक्सची प्रॅक्टिस करतो आणि शुगर फॅक्टरीमध्ये अकाउंटंट आहे सध्या.
हां हां. हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त मी फॉरेक्स ट्रेडिंग पण करतो, म्हणजे शेअर मार्केटमध्ये शेअर मार्केटमध्ये काम करतो.
शेअर मार्केटमध्ये, हां.
त्याच्या माध्यमातून चालू आहे जे चालू आहे ते पद्धतशीर.
हम्म. तर अ, अशा प्रकारे. आणि विशेष म्हणजे अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, की असं काही मोठ्या शहरात नाही राहत आहे, मेहकरमध्ये राहून हे केलेलं आहे सगळं.
नाही, आम छोटा तालुका आहे.
सगळं नॉलेज घेऊन, शेअर मार्केटचं नॉलेज घेऊन, सगळ्या गोष्टी करून.
शिक्षण चालू आहे सध्या, एम ए इकॉनॉमिक्सला ॲडमिशन म्हणजे सध्या.
हां, आणि शिक्षण पण चालूच आहे. तर अ, मग मला फक्त एवढं सांगायचं आहे की माणसाने नेहमी मेहनती राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या तुम्ही जे करताय ना त्याचा गाजावाजा करू नका. त्याचा गाजावाजा केला ना की मग कुठंतरी तुमचा पाय अडला जाईल. ह्या माणसाने कधीच तुम मी आजपर्यंत बघितलंय ना कधी स्टेटसला लावलेलं बघितलंय, ना कधी अं, कुठं असं हे टाकलेलं बघितलंय, पोस्ट पोस्ट टाकलेली बघितली, काहीच नाही, काहीच नाही केलेलं.
हम्म. नाही, मी काय पण स्टेटस आपल्याला लावताच येत नाही.
चुपचाप राहून मेहनत करून यश कसं मिळवायचं हे याचं पण उदाहरण ह्यांना बघूनच कळतं आपल्याला. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत, खूप काही मी सांगेल तुम्हाला अजून पण प्रवासामध्ये. आता मी मेहकरला आलेलो आहे सध्या, इथून मी आता पुढे जालन्याला जाणार आहे आणि मग तिथून सकाळीच मग मी आपण पुण्यासाठी निघणार आहोत. तर असं खूप काही आहे. घर तर तुम्ही बघितलंच कसं आहे, बाहेरून पण आणि आतून पण. आणि बाहेरची गाडी एक दाखवायची राहिली, ती मी तुम्हाला दाखवतो आता.
डबल एकदा.
चलो, ही पाचवी गाडी आहे जीवनची. तर अशा प्रकारे ही इन्स्पायरिंग स्टोरी होती मित्रांनो. तुम्हाला कसं काय वाटलं ही स्टोरी ऐकून, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि शक्य असेल तर ही स्टोरी शेअर करा, कारण की काय माहीत कोणाला इन्स्पिरेशन मिळेल, तो पण मोटिवेट होईल. तसं मी तर खूप इन्स्पायर झालो. इथून निघाल्यानंतर जालन्याला पोहोचलो. जालन्याला पोहोचून मग काही कारणामुळे मी व्लॉग पुढे शूट नाही केला. जाताना आमचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे मी शूट नाही करू शकलो. ॲक्सिडेंट मीन्स असं काही मोठं काही झालं नव्हतं. एक बिचारा कुत्रा गाडीखाली आला होता, तर मी नंतर चेक केलं, कुत्र्याला काही लागलं नाही जास्त, सेफ होता तो. थोडासा लंगडला, पण आपल्या रात्री कसे लाईटमध्ये कुत्रे धावतात नाही का, तर तो अचानक असा अचानक गाडीच्या समोर आला आणि त्याला थोडीशी टक्कर लागली, पण काही झालं नाही आहे, सगळे व्यवस्थित होतं. आणि आपल्या गाडीचं थोडं नुकसान झालं आहे, पण that is okay. मला त्याचं काही एवढं वाटत नाही आहे, कारण मेन कोणाच्या जीवाला काही झालं नाही हे मला जास्त त्याच्यामध्ये हे आहे. तर ब्लॉग खूप रेअर येतात, तर तुम्ही ब्लॉगला बघत जा, त्याच्याने बरीच काही अशी माहिती तुम्हाला मिळत राहील. आणि बस लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, तुमचे प्रश्न पण विचारा. Thank you.